तुमचे शिक्षण इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा असेल व सरकारी नोकरी मिळवणे हे जर तुमचे स्वप्न असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. 903 जागांच्या या भरतीसाठी अर्ज भरण्यासाठी फक्त शेवटचे 4 दिवस बाकी आहेत. महाराष्ट्र शासनाच्या या पदभरती संदर्भामध्ये संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ हाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख विभाग यामध्ये गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भूकरमापक या संवर्गातील 903 पदांची भरती या 2025मध्ये करण्यात येणार आहे. उमेदवारांना या परीक्षेसाठी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरता येणार आहे. mahabhumi.gov.in किंवा ibpsreg.ibps.in या संकेतस्थळावरती दिनांक 1/10/25 ते 24/10/25पर्यंत हे ऑनलाईन अर्ज भरता येतील. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी फक्त 4च दिवसांची मुदत बाकी आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 24 ऑक्टोबर 2025 असून 13 व 14 नोव्हेंबर 2025 रोजी ही परीक्षा घेण्यात येईल. या भरती प्रक्रियेसंदर्भातील निर्णयाचे सर्व अधिकार जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांना राहतील आणि त्यांचा निर्णय हा अंतिम राहणार आहे. भरावयाच्या पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. पदाचे नाव व वेतन श्रेणी. पदाचे नाव आहे भूकरमापक आणि वेतन स्तर जो आहे तर तो आहे S6 म्हणजेच रुपये 19,900 ते 63,200. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 विभागांमध्ये ही 900पेक्षा जास्त जागांची भरती होणार आहे. याच्यामध्ये विभागवार जागा जर आपण पाहिल्या तर पुणे विभागामध्ये एकूण 83 जागा उपलब्ध आहेत. यामध्ये विविध जात प्रवर्गाची आरक्षणं देखील आहेत. त्यानंतर कोकण विभाग जो आहे तर याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे 259 जागा भरण्याच्या आहेत. 6 विभागांच्यापैकी सर्वात जास्त या कोकण विभागामध्ये आहेत. त्यानंतर नाशिक विभागामध्ये 124 जागा भरण्याच्या आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर याच्यामध्ये 210 म्हणजे 6 विभागांच्यापैकी 2 नंबरला 210 जागा या छत्रपती संभाजीनगरमधून भरल्या जातील. त्यानंतर अमरावती विभागमध्ये 117 आणि सगळ्यात शेवटी नागपूर विभागातून 110 जागा भरायच्या आहेत. तर एकूण 6 जे विभाग आहेत तर त्या 6 विभागांमध्ये 903 जागा या भूकरमापक या पदासाठी भरायच्या आहेत. प्रत्येक विभागाची जी गुणवत्ता यादी आहे म्हणजेच मेरिट लिस्ट तर ती विभागवार स्वतंत्रपणे लागेल आणि एका उमेदवाराला फक्त एकच अर्ज याच्यामध्ये करता येईल. व शैक्षणिक जी पात्रता आहे तर त्याच्यामध्ये डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा ITI झालेले असतील की ज्याच्यामध्ये सर्वेक्षक हा विषय असेल तर अशा व्यक्तींना या पदासाठी अर्ज करता येणार आहे.
इंग्रजी व मराठी कम्प्युटर टायपिंगचे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे, परंतु हे प्रमाणपत्र आत्ता नसेल तरी देखील फॉर्म भरता येणे शक्य आहे. या पदासाठी अर्ज करण्याची वयोमर्यादा जी आहे तर ती 18 ते 38 वर्ष इतकी आहे. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा 5 वर्ष अधिक असेल. प्रकल्पग्रस्तांसाठी 45 वर्ष, दिव्यांगांसाठी 45 वर्ष, माजी सैनिकांसाठी पण ही वयोमर्यादा 3 वर्ष अधिक वाढवण्यात आलेली आहे.
दिव्यांग असणाऱ्या माजी सैनिकांसाठी ही वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत आहे. अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी 55 वर्षापर्यंत, खेळाडू, भूकंपग्रस्त आणि तसंच स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य यांच्यासाठी देखील वयोमर्यादा अनुक्रमे 43 वर्ष, 45 वर्ष व 45 वर्षापर्यंत आहे.
परीक्षेमध्ये एकूण 100 प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे. तर याच्यासाठी 120 मिनिट म्हणजेच 2 तासाचा कालावधी हा देण्यात आलेला आहे.
100 प्रश्नांपैकी इंग्रजीचे 25 प्रश्न, मराठी सामान्य ज्ञान यावर 25-25 प्रश्न व बौद्धिक चाचणी अंकगणित यावर 25 प्रश्न असे एकूण 100 प्रश्न या परीक्षेमध्ये असणार आहेत. या परीक्षेची फी जी आहे तर ती मागासवर्गीयांसाठी 900 रुपये व इतर प्रवर्गासाठी 1000 रुपये इतकी आहे. यामध्ये जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे तर त्यात किमान 45% गुण हे प्राप्त करणे अत्यावश्यक आहे. या पदासाठी निवडीसंदर्भामध्ये जे काही शासनाचे निकष आहेत, शासन निर्णय आहेत तर ते देखील सविस्तरपणे या
जाहिरातीमध्ये देण्यात आलेले आहेत.
अर्ज करणाऱ्या उमेदवारांकरिता इतरही काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये अर्ज सुरू होण्याची तारीख, अर्ज मागवण्याची शेवटची तारीख जी 24/10/2025 आहे. त्याचबरोबर एका पदासाठी एका उमेदवाराला एकाच विभागामध्ये अर्ज करता येणार आहे. या पदासाठीचा अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला भरता येणार आहे. एका उमेदवाराला फक्त एका विभागासाठी एकच अर्ज सादर करता येईल. एकापेक्षा जास्त अर्ज जर सादर केले तर त्यातला एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल व बाकीचे अर्ज हे बाद करण्यात येतील. अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येणार असल्यामुळे सध्या शैक्षणिक कागदपत्र काही जोडण्याची आवश्यकता नाही. काही चुका किंवा त्रुटी झाल्या तर त्याची जबाबदारी ही त्या संबंधित उमेदवाराची असणार आहे, त्यासाठी त्याला तक्रार करता येणार नाही. त्यामुळे अर्ज हे नीट व काळजीपूर्वक भरा. अर्ज सबमिट करण्यापूर्वी तो एकदा पूर्ण तपासून घ्या, जेणेकरून कोणतीही चूक किंवा त्रुटी राहणार नाही. परीक्षा झाल्यानंतर जी मेरिट लिस्ट लागणार आहे तर त्यानुसार त्या विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक कागदपत्र जोडलेले आहेत तर ते सखोल तपासणी केली जाईल आणि बाकी जे काही परीक्षेसंदर्भातील नियम आहेत तर ते इतर परीक्षांप्रमाणेच असणार आहेत. परीक्षेचं ठिकाण, वेळ, दिनांक हे उमेदवारांना संकेतस्थळावरती परीक्षेच्या पूर्वी 7 दिवस अगोदर कळवण्यात येणार आहे. निवड झालेला उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असावा, त्याच्याकडे तसं डोमिसिल सर्टिफिकेट असावं.
कम्प्युटर वापराबद्दलचे सर्टिफिकेट त्याला 2 वर्षाच्या आत जमा करावे लागेल. शारीरिक क्षमतेचे जे प्रमाणपत्र आहे तर ते देखील सादर करणे आवश्यक आहे. या पदासाठी अर्ज करण्यासंदर्भातील सर्व सूचना या जाहिरातीमध्ये सविस्तरपणे देण्यात आलेल्या आहेत. अर्ज भरण्यापूर्वी या सूचना एकदा नीट वाचून घ्यायच्या आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWSचे आरक्षण, सामाजिक व शैक्षणिक मागास आरक्षण, दिव्यांग व्यक्तींचे आरक्षण, अनाथ व्यक्तींचे आरक्षण, माजी सैनिकांचे आरक्षण, भूकंपग्रस्त व महिलांच्या संदर्भामधील आरक्षण, खेळाडू आरक्षण, पदवीधर किंवा पदविकाधारक अंशकालीन उमेदवारांचे आरक्षण या संदर्भामधील जे शासन निर्णय आहेत किंवा शासनाच्या विविध विभागाच्या अधिसूचना आहेत तर त्यानुसार यामध्ये सर्व माहिती देण्यात आलेली आहे. लहान कुटुंबासंदर्भातील प्रमाणपत्राचा नमुना देखील या जाहिरातीमध्ये देण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करता येईल याची सविस्तर माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहेत तर त्याची माहिती देखील इथं दिलेली आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी हे जे काही कागदपत्र आहेत तर ते आपल्याजवळ असल्याची खात्री करून घ्यायची आहे. अर्जासोबत काही हस्तलिखित घोषणा देखील आपल्याला द्यावे लागणार आहे, तर त्या संदर्भामधील माहिती देखील इथं देण्यात आलेली आहे. अर्जाचं जे शुल्क आहे तर ते देखील ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे आणि ते शेवटच्या तारखेच्या पूर्वी भरावे लागेल. परीक्षेचे जे शुल्क आहे तर ते debit card, credit card, RuPay card किंवा मोबाईल बँकिंग या पद्धतीने भरता येणे शक्य आहे. पैसे भरल्यानंतर त्याची ई पावती आपल्याला मिळेल आणि ती जतन करून ठेवावी लागेल. अर्जाच्या संदर्भातील जे कागदपत्र आहेत तर ते स्कॅन करून आपल्याला पाठवावे लागतील, तर हे कागदपत्र नीट व्यवस्थित स्कॅन करून पाठवायचे आहेत. अर्जातील जी सर्वसाधारण माहिती आहे तर ती माहिती नीट व्यवस्थित भरायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये चूक होऊ नये. भूमी अभिलेख विभागाच्या भूकरमापक या पदासंदर्भातील जाहिरात आपण आज सविस्तरपणे पाहिली. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.